अहो, तुम्हाला सांगते ना की बरं झालं मी वेळेत शुगर आणि थायरॉइडची तपासणी करून घेतली, नाहीतर प्रेग्नन्सीमध्ये शुगर आणि थायरॉइड वाढून बाळाला रिस्क असते म्हणे. हे तर माहीतच नव्हतं आपल्याला. माझ्या मामी बहिणीला असंच झालं होतं म्हणे. तेव्हा तिनं कला मंदिरातल्या ते श्री साई डायबेटिक सेंटरच्या डॉक्टर जयश्री आढाव मॅडम आहेत ना, त्यांचा सल्ला घेतला आणि त्यांनी त्यावेळेस योग्य उपचार करून आहाराबद्दल सुद्धा खूप छान मार्गदर्शन केलं म्हणे. त्यामुळे शुगर नऊ महिने अगदी कंट्रोलमध्ये राहिला तिचा आणि म्हणून आता बाळ आणि आई दोघेही खूप सुखरूप आहेत बघा.
<laughs> अगं हो, ते डॉक्टर जयश्री आढाव मॅडम बद्दल ना मी पण ऐकून आहो. आणि फक्त प्रेग्नन्सीसाठी नाही बरं, तर ते type one, type two, thyroid, योग्य आहार यासाठी सुद्धा लोक त्यांचा सल्ला घेतात. आणि त्यांचं हॉस्पिटल आहे श्री साई डायबेटिस सेंटर, सारडा मेडिकल, शासकीय आयुर्वेदिक कॉलेज समोर, कला मंदिर, नांदेड येथे.
आणि भेटण्यासाठी फोन लावून संपर्क करा. नंबर आहे बहात्तर एकोणपन्नास तेरा झिरो सहा अकरा नव्वद अठ्ठावीस चौदा एकोणीस झिरो चार.